सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS.
पालकांच्या विश्वासास पात्र राहून जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक काम करतील, आमदार गोपीचंद पडळकर. जतमधील जिल्हा परिषद नंबर एक शाळेला पहिली ते आठवी वर्गास मान्यतेसाठी शासनाकडे पाठपुरावा करणार. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांकडून आमदार गोपीचंद पडळकर यांचे स्वागत. जत येथील जिल्हा परिषद शाळा नंबर एक व शाळा नंबर दोन शाळेची सुरुवात उत्साहात गुणवंत विद्यार्थी घडवण्याची परंपरा अबाधित ठेवण्यासाठी कार्य नियंत्रण ठेवण्याचे काम शाळेचे मुख्याध्यापक कायमस्वरूपी करत असतात. आज शाळेस आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेट देऊन बाल विद्यार्थ्यांचे स्वागत केलं. जत तालुक्यातील सर्वात जास्त पाचशे पन्नास विद्यार्थी संख्या असलेल्या जिल्हा परिषद शाळा नंबर एक व नंबर दोन शाळा म्हणून ओळख आहे. कार्यक्रमावेळी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की, महाराष्ट्रातील पहिली जिल्हा परिषद शाळा आहे की एक ते पाच या वर्गाचा विद्यार्थी पट पाचशे पन्नास इतका आहे. आता सध्या एक ते पाच हे वर्ग सुरू असून लवकरच जिल्हा नियोजनाच्या बैठकीत विशेष बाब म्हणून पहिली ते आठवी वर्गाच्या मान्यतेसाठी प्रस्ताव मांडू. तसेच संबंधित मंत्र्यांची चर्चा करून एक ते आठ या वर्गांना मान्यता मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. तसेच ज्या पालकांनी जिल्हा परिषद शाळेवर विश्वास दाखवून आपली मुले शाळेत पाठवली आहेत त्या विश्वासास राहून शाळेतील सर्व शिक्षक आपले कर्तव्य बजावतील, असा विश्वास आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदच्या शाळांचा पहिला दिवस आहे आणि आज आपल्या जतमध्ये जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक मराठी मुलांची आणि मुलींची शाळा आणि जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन अशा दोन्ही शाळांमधील मुलांना त्यांचं स्वागत करण्याच्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्याच्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित आपल्या तालुक्याचे प्रांताधिकारी साहेब माननीय अजय कुमार नष्टे साहेब, गट शिक्षणाधिकारी माननीय राम फरकांडे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी माननीय अनवर शेख साहेब, आमचे सहकारी माननीय परशुराम मोरे साहेब, माननीय संतोष मोठे, माननीय अण्णा बिसे साहेब, माननीय योगेश शेळके, प्रकाश मोठे, विक्रम ताळ साहेब, किरण शिंदे मामा, गोपाल पात्रवत, बंडू शेख, विनायक गारळे, सुवर्णताई अलदर, विशाल वाघमारे, संतोष देवकर, आपल्या शाळा क्रमांक एक चे मुख्याध्यापक माननीय संभाजी कोडक सर, शाळा क्रमांक दोन चे मुख्याध्यापक माननीय नदाफ सर, सर्व शिक्षक स्टाफ, मी सर्व विद्यार्थ्यांचं आज शाळेचा पहिला दिवस असल्या कारणानं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज सर्व मुलांच्या मध्ये उत्साह आहे. आम्ही जेव्हा शाळेत जायचो तेव्हा पहिले चार आठ दिवस पोरं दांडी मारायची, शाळेत जायचीच नाहीत. आणि मग गुरुजी चार पोरांना सांगून त्याला पकडून आणायचे. चार दोन पायाला दोन पोरं, दोन हाताला दोन, चौघ जण त्याला उचलबांगडी करून आणायचे. पण आजची परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. इतक्या आनंदात उत्साहात मुलं आलेत आणि सगळे पालक पण आलेले आहेत त्यांना सोडवण्यासाठी. तर पालकांच्या सर्वांच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा असतात की आपला मुलगा शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे. तर नक्की त्या त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा आपली सगळी मुलं नक्की पूर्ण करतील. जिल्हा परिषदची शाळा म्हणून आपली शाळा एक ते पाच महाराष्ट्रामध्ये पटसंख्येनं नंबर वन ला आहे. आता मी गट शिक्षणाधिकारी साहेबांशी बोललो तर एक ते आठच्या अनेक शाळा महाराष्ट्रामध्ये आहेत की ज्यांची पटसंख्या हजार, बाराशे, दीड हजार आहे. परंतु एक ते पाचवी पर्यंतची शाळा आणि त्याचा पट साडेपाचशे हे आपल्या शाळा नंबर एक ही महाराष्ट्रामध्ये सर्वात पटसंख्येनं जास्त असणारी शाळा आहे. तर आजच जिल्हा नियोजनची बैठक आहे. तर या बैठकीमध्ये आपल्या जिल्हा नियोजनचा ठराव करून महाराष्ट्र शासनाकडे पाठवण्याची आम्ही व्यवस्था करू की आता एक ते पाच हे वर्ग आमच्या इथं सुरू आहेत शाळा क्रमांक एक आणि दोन मध्ये, तर ते एक ते आठ व्हावेत आणि ते विशेष बाब म्हणून व्हावेत, त्यात काही नियमामध्ये अडचणी आहेत असं शेख साहेबांनी मला सांगितलं. तर त्या नियमाला बगल देऊन विशेष बाब म्हणून त्यांनी आपल्याला मान्यता द्यावी असा एक प्रस्ताव आज आपण जिल्हा नियोजनमधून राज्य सरकारकडे पाठवू आणि माननीय मंत्री महोदयांना मी जाऊन भेटेन आणि कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही आम्हाला एक ते आठ पर्यंतच्या शाळांची मान्यता द्या अशी विनंती आम्ही करेन. आणि शाळेमध्ये मागेही मी एक दोन वेळा येऊन गेलो होतो. इथला शिक्षक स्टाफ खूप चांगला आहे आणि म्हणूनच विद्यार्थी सगळे पाठवतायत इकडं. तुमचं सर्वांचं अभिनंदन केलं पाहिजे की हे सगळं शिक्षकांचं श्रेय आहे. भौतिक सुविधा देणं सरकारची जबाबदारी आहे, भौतिक सुविधा निर्माण करणं लोकप्रतिनिधींचं काम आहे, परंतु चांगल्या दर्जाचं शिक्षण देणं हे सर्वस्वी हे शिक्षकांच्या वरती अवलंबून आहे. आणि तुम्ही त्या शिक्षण व्यवस्थेमध्ये अत्यंत मन लावून झोकून देऊन काम करताय म्हणून पालकांचा विश्वास जिल्हा परिषदच्या शाळांवरचा वाढतोय, याचं सर्व श्रेय तुम्हाला जातंय. मी सर्व शिक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो, पालकांचं अभिनंदन करतो की त्यांचं झेडपी शाळेवरती विश्वास ठेवून तुम्ही तुमची पाल्य या शाळेमध्ये घातलेले आहेत. तुम्हाला विश्वास पण देतो की तुम्ही ज्या भावनेनं, ज्या विश्वासानं जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक आणि शाळा क्रमांक दोन इथं तुमची पाल्य शाळेमध्ये घातलेली आहेत. त्या विश्वासाला पात्र राहून आमचे सर्व शिक्षक अत्यंत चांगल्या दर्जाचं शिक्षण हे आपल्या विद्यार्थ्यांना देतील. त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका, अजिबात काळजी करू नका. एवढंच या निमित्तानं बोलतो. परत एकदा सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.